श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही परंपरेप्रमाणे होळी सण अगदी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात येत असून दानशूर साईभक्त श्री अखिल गुप्ता UK यांच्या देणगीतून साईबाबांच्या समाधी मंदिर आणि परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. होळीच्या सणानिमित्त स्थानिकांसह अनेक साईभक्तांनी साईबाबांच्या दर्शनासाठी साई दरबारामध्ये हजेरी लावल्याचं दिसून आलं. याप्रसंगी साईबाबांचा गाभारा आकर्षक अशा फुलांनी सजवलेला पाहून भाविकांनी समाधान व्यक्त केलं. याचबरोबर होळी सणाच्या निमित्तानं साईबाबांच्या समाधीवर आणि साईबाबांच्या मूर्तीवर साखरेची गाठी देखील ठेवण्यात आली होती. यानंतर श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं होळी हा स्थानिक उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्री गुरुस्थान मंदिरासमोर संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वंदना गाडीलकर यांच्या हस्ते होळीची विधिवत पूजा करून होळी पेटवण्यात आली.
केशवाधि स्मरणं केशवाय नमः स्वाहा.
ओम नारायणाय नमः स्वाहा.
झूम कर ना, तू मायनस वर घेऊन राहिला.
दामोदराय नमः, संकर्षणाय नमः,
वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तम.
डोळ्याला पाणी लावून घ्या. नेत्राभ्याम मार्जनम. हातामध्ये अक्षता घेऊन पूजेसाठी सर्व देवी आणि देवतांना आमंत्रण.
परिवार हमारः हस्तग्नो विश्वापयुनानि विद्वान् भूमां भूमाकृसं परिवार विश्वतः माल्यादीनि सुगन्धीनि मार्यताम्. सेवन्तिका मुकुलचम्पकपाटलाब्जै पुन्नागजामि करवेल रसाल पुष्पैः बिल्व प्रवाल तुलसी दलमाद देवी स्तां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद.
वरदेन परिषिञ्चामि नैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. मध्ये पानीयं समर्पयामि. परत पाणी फिरवायचंय. पुनर्नैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. वरदेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि इह जन्मनि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अथ मंगल
आसादयादिह.
चत्वारि शृङ्गा सत्य.
शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन करू बाबांसी वंदन, साईंसी वंदन, करू बाबांसी वंदन, करू भावे बाबा साई, धाव पाव माझे आई.
याप्रसंगी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रज्ञा महांडोळे सिनारे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.